डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडाच्या वतीने दत्त टेकडी कुरुळ येथे वृक्षारोपण. सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते झाले वृक्षारोपण. पद्मश्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यतिथीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडेच्या वतीने रविवारी दत्त टेकडी कुरुळ येथे प्रतिष्ठानचे प्रमुख सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून वृक्ष लागवड मोहिमेची सुरुवात करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांची आठ जुलै रोजी पुण्यतिथी असते. त्यानिमित्ताने डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंड्याच्या वतीने दत्त टेकडी कुरुळ येथे वृक्ष लागवड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिष्ठानचे प्रमुख सचिनदादा धर्माधिकारी यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी राहुलदादा धर्माधिकारी, स्वरूपा वहिनी धर्माधिकारी, स्वराली वहिनी धर्माधिकारी यांनीही वृक्ष लागवड केली. यावेळी सचिनदादा धर्माधिकारी यांनी उपस्थित श्री सदस्यांना मार्गदर्शन करताना आंबा, कदम, उंबर, काजू, वड, पिंपळ, आवळा, करंज यासारखी झाडे लावल्याने दरवर्षी असह्य होत जाणारे तापमान, वाढत जाणारे प्रदूषण आणि त्याच वेगाने होणारी वृक्षतोड या सर्वांवर खूप वर्ष तग धरणारी वृक्ष लागवड आणि त्यांचे संवर्धन हा एक प्रभाव प्रभावी आणि शाश्वत मार्ग आहे आणि त्या दृष्टीने वृक्ष लागवड, त्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे. तसेच नुसते झाडे लावून उपयोग नाही तर त्याची निगा राखताना त्यांना वेळीच खते, औषधे व पाणी घातले पाहिजे, असे सचिनदादा धर्माधिकारी.